जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या चॅनलला लाईक करतायत, शेअर करतायत, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्याकडे असलेल्या कौशल्यांबद्दल आणि प्रतिभांबद्दल मी आभारी आहे. माझ्याकडे असलेल्या कौशल्यांबद्दल आणि प्रतिभांबद्दल मी आभारी आहे. कौशल्य आणि प्रतिभा. कौशल्य म्हणजे की लहानपणापासून जसजशी जशी जशी समज येते, बालअवस्था, मग तरुणावस्था, प्रौढावस्था, आपल्याला कळतात की कुठल्या आवडीनिवडी आहेत, काय शिकायचं आहे, आपल्याला कुठल्या आवडीची गोष्ट शिकायची आहे, कशाचं ज्ञान घ्यायचं आहे, कोणती कला हस्तगत करायची, मग ती क कोणत्याही क्षेत्रातली असू शकते. म्हणजे संगीत क्षेत्रातील कला म्हणजे कुठली, चित्रकला, संगीत, गायन, वादन, एखाद्या प्रकारचं नवीन किंवा नवनवीन शोध करणे लहान मुलांमध्ये जसं असतात. अभ्यासाच्या बाबतीतही की ती एक कलाच असते, त्या कलागुणांना आपण वाव देतो. कधी कधी लहान मुलांच्या बाबतीतही आईवडिलांना कळतं की ही गोष्ट हा सहज करतोय, ह्याच्यामध्ये हे कौशल्य आहे, मग त्याला आणखीन पुढं नेण्यासाठी, त्याची वाढ करण्यासाठी मग त्याचे क्लासेस लावायचे, त्याबद्दलची आणखीन माहिती घ्यायची. तर हे झाले आपली कौशल्य की जी आपण ती प्रगत करतो, जी शिकून घेतो. आणि प्रतिभा, प्रतिभा म्हणजे ज्या जन्मजात असतात, अगदी जन्मापासूनच त्या व्यक्तीमध्ये, त्या मुलांमध्ये ते कलागुण असतातच, फक्त ते वाढवण्याचं किंवा ते मोठे करण्याचं काम आपण करतो. हा दोन्ही ह्याच्यामध्ये फरक आहे. एक तर कौशल्य जे आपण आत्मसात करतो, शिकतो आपल्या ह्याच्यातून, आणि प्रतिभा ज्या जन्मजात असतात. या दोन्हीही गोष्टी माझ्यामध्ये आहेत आणि त्या गोष्टींचा उपयोग मला कशासाठी होतो, तर माझी समृद्धी करण्यासाठी, माझी वाढ करण्यासाठी, समृद्धतेसाठी, विपुलतेसाठी, संपन्नतेसाठी, आनंदासाठी त्याचा उपयोग होतो. भरभराटीसाठी मी त्याचा उपयोग करून घेते. त्यामुळे मी त्या प्रतिभांसाठी आणि कौशल्यांसाठी ज्या माझ्यामध्ये आहेत, या ब्रह्मांडाने ज्या मला दिलेल्या आहेत, त्यासाठी मी त्या ब्रह्मांडांचे आभार मानते आणि त्या प्रतिभांचे, त्या कौशल्यांचे, त्या कलाकौशल्यांचे देखील मी आभार मानते किंवा आभार मानतो.
माझ्याकडे असलेल्या कौशल्यांबद्दल आणि प्रतिभांबद्दल मी आभारी आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी सकारात्मक वाक्य, सकारात्मक ऊर्जा तुम्हाला देत असते. ती तुम्ही ग्रहण करत असाल, आत्मसात करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.